Kolhapur शहराची स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन करण्यासाठी एक हजार पाचशे पासष्ट अधिकारी आणि कर्मचारी लागतात, पण त्यापैकी दोनशे पन्नास पदं रिक्त आहेत. तर स्वच्छतेसाठी लागणाऱ्या वाहनांची संख्याही कमी आहे. त्यामुळं स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापनाचा बोजवारा उडाला असून महापालिकेनं या विषयावर श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी कॉमन मॅन आणि प्रजासत्ताक संघटनेनं केली आहे. महापालिकेकडून सर्व कर गोळा केले जातात, पण नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाहीत, मग घरफाळा का मागता असा प्रश्नही उपस्थित करण्यात आला आहे.
स्वच्छता आणि घनकचरा व्यवस्थापन या विषयावर कॉमन मॅन आणि प्रजासत्ताक संघटनेनं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि शिल्पा दरेकर यांना निवेदन दिलं. Kolhapur शहरात एक लाख सत्तर हजार मिळकती असून सात लाख लोकसंख्या आहे, तर दररोज बाहेरून येणाऱ्या नागरिकांची संख्या दोन लाख इतकी आहे. दैनंदिन साफसफाई आणि घनकचरा व्यवस्थापनासाठी लोकसंख्येच्या प्रमाणात किती अधिकारी आणि कर्मचारी पाहिजेत याचेही काही नियम आहेत, पण ते नियम कागदावरच पाहायला मिळतात असा आरोप कॉमन मॅन, प्रजासत्ताक संस्था आणि तीन असनी रिक्षा संघटनेनं केलाय. शहरातील नागरिकांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी एक हजार पाचशे पासष्ट कर्मचारी लागतात. त्यापैकी एक हजार तीनशे पंधरा कर्मचारी कार्यरत असून दोनशे पन्नास कर्मचाऱ्यांची पदं रिक्त आहेत, तर dumper, J C B, tanker, road sweeping machine अशी एकोणतीस वाहनं लागतात, पण महापालिकेकडं बावीस वाहनच उपलब्ध आहेत. महापालिकेच्या घरफाळ्यातून सफाई करसुद्धा घेतला जातो, पण मूलभूत सुविधा मिळत नाहीत. जर महापालिका घरफाळा वसूल करत असेल तर सार्वजनिक स्वच्छता आणि घनकचरा व्यवस्थापन विभागासाठी मनुष्यबळ परिपूर्ण असणं गरजेचं आहे, पण त्याची कमतरता असल्यानं शहरात साफसफाई आणि घनकचऱ्याचा बोजवारा उडालाय. त्यामुळे या विषयावर महापालिकेनं श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी केली आहे. शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नसतील तर घरफाळा का मागता असा सवालही करण्यात आला. यावेळी दिलीप देसाई, राजू जाधव, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे, अमरसिंह निंबाळकर, अविनाश दिंडे, दुर्गेश लिंगरस, महेश उत्तुरे, संदीप कुकडे, चंद्रकांत ओतारी, संजय भोळे उपस्थित होते.